कार्यक्रमामध्ये संजय राऊतांची उपस्थिती, पुस्तक प्रदर्शनाला राऊतांची भेट. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात. लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा मुद्दा पेटणार. कोकाटे आणि मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सुद्धा विरोधक आक्रमक. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती. चहापानावर मविआचा बहिष्कार, तर केदारेंना जो न्याय दिला तोच मुंडे आणि कोकाटेंना द्या, मविआची मागणी. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला मंत्री धनंजय मुंडे हजेरी लावणार, चहापानालाही राहणार उपस्थित. वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडे, सरपंच हत्या प्रकरण दाबण्यासाठी सरकारचा छुपा अजेंडा, जरांगे पाटलांचा घणाघात. विरोधी पक्षनेतेपदी भास्कर जाधवांची वर्णी लागण्याची शक्यता, कोकणाला झुकतं माप मिळणार, काँग्रेसला हवाय विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद. अधिवेशनासाठी राज्य मंत्रिमंडळाची बैठक, तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारचं चहापान, विरोधक मात्र बहिष्कार घालण्याची शक्यता. राहुल सोलापूरकरांची सांस्कृतिक समितीवर निवड नाही, पुणे महापालिकेचं स्पष्टीकरण. सांस्कृतिक धोरणामध्ये तज्ज्ञ सल्लागार म्हणून नियुक्ती केल्यानंतर पुणे मनपाचं घूमजाव. रमजानच्या पवित्र महिन्याला सुरुवात, चंद्रदर्शन झाल्याने मुस्लिम बांधवांच्या उपवासांना सुरुवात. मुंबईसह देशभरामध्ये बाजारपेठा सजल्या. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या लढाईमध्ये भारत न्यूझीलंड आमने सामने, दोन्ही टीम्सचा सेमीफायनलमध्ये प्रवेश, मात्र अ गटात अव्वल क्रमांकासाठी चुरस रंगणार.